गृहमंत्र्यांनी आदेश दिलेत की अंतरवालीतला मंडप काढून फेका तिथलं व्यासपीठ काढून फेका छत्रपतींचा का पुतळा आहे ते काढा सगळं फेका तिथलं तर रोज म्हणजे कालही झालं रात्री पण झालं की त्या मंडपसाठी ती, ती दडपशाही सुरू आहे ते मंडप मराठ्यांच्या अस्मितेचा ते अंतरवालीचा मंडप नाही त्यामुळे गावकऱ्यांनी घाबरण्याची गरज नाही ते मराठ्यांची अस्मिता आहे त्याच मंडपनं मराठाही केलेला आहे त्याच मंडपनं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिलेलं आहे आपली जी मागणी ते, ते तोच मंडप पूर्ण करणार त्यामुळे सरकारला विशेष करून गृहमंत्र्यांना सांगणे असले चाळे तुम्ही बंद करा पुढं मंडप काढून फेकलतात तिथं काय खुणं पडलेली नाहीये तिथं काय दहशतवादीचे केंद्र नाहीये तिथं संचारबंदी लावायला तिथं काय कापाकापी झालेली नाही तिथं शांततेत अमरवणोपोषण साखळी उपोषण आहे सध्या आता तुम्ही गाववर चाललेली दडपशाही त्या गावकऱ्यांची बंद करा लवकर आणि मराठा समाजाने काही चलमेचल व्हायचं नाही शांत चित्तानं बघा किती दिवस यांची मजा करता येईल महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा